श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. रोज सकाळी श्री स्वामी समर्थ या नावाचा नाम जप करा. मन शांत होईल. प्रत्येक कार्यात यश मिळण्याजोगे काहीतरी अद्भुत चमत्कार घडू लागतील. श्री स्वामी समर्थांचा फोटो मुख्य दरवाजाच्या जवळ लावा. प्रत्येक गुरुवारी अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ नाम जप करा. अडथळे दूर होऊ लागतील. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला तिलक करा. कर्ज दूर होईल. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटल्यास पितृदोष नाहीसा होतो. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फुलं अर्पण करा. नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते. आयुष्यात सुखे वाढण्यास मदत होते. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा. भीती दूर होते, झोप चांगली लागते आणि शिवाय कोणत्याही गोष्टींची चिंता राहत नाही. सर्व स्वामी ठीक करतात. विश्वासाने काही दिवस करून पहा. आपोआप तुम्हाला सवय लागेल आणि तुम्ही निश्चिंत झोप घेऊ शकाल. नकारात्मक ऊर्जा दूर राहण्यासाठी स्वामींना गुरुवारी पिवळी फुले वाहा. नकारात्मक ऊर्जा तुमच्यापासून कोसो दूर राहील. स्वामी नामाचा जप जितका होईल तितका अधिक वेळा करा. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. स्वामींच्या नावाचे सप्ताह नाम जप आयोजित करा. घरात समाधान, सुख आणि वेगवान प्रगती आकर्षित होईल. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढे दीप लावा. दुःख कमी होताना दिसून येईल. सुखे आकर्षित होतील. स्वामींचा नमन रोज सकाळी करा. आरोग्य सुधारते. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा. मन प्रसन्न होऊ लागते आणि स्वामींचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. श्री स्वामी समर्थ त्रिसूत्रे श्रद्धा, सबुरी, सेवा मनात ठेवा. आयुष्य सुखकर होत जाते. अडचणी दूर होत जातात. जर तुम्हाला दैनंदिन जीवनात काही अडथळ्यांचा सामना करावा लागत आहे, काही कार्यात बाधा येत आहेत, अडचणी येत आहे, अडथळे येत आहे, तर स्वामींचा दत्त जप करा. मार्ग सुलभ होतो. कशातही कामात यश येत नसेल, मन अशांत असेल तर नक्कीच जवळच्या स्वामींच्या मंदिरात किंवा केंद्रात जाऊन साप्ताहिक सेवा कर्म केल्याने कर्मशुद्धी होते आणि मनाची पवित्रता वाढू लागते. मन शुद्ध होते आणि पवित्र कार्यात अधिक मन रमू लागते, देवाच्या कार्यात अधिक मन रमू लागते आणि तुमच्या सर्व काही पापांचे क्षालन होऊन कर्मशुद्धी होते, मनाचा विजय होतो आणि तुमच्या कार्यात तुम्हाला यश मिळू लागते. स्वामींची मूर्ती तुमच्या घरात असेल किंवा फोटो घरात असेल तर त्या फोटोला किंवा मूर्तीला छान स्वच्छ पुसून, मूर्ती असल्यास अभिषेक करून धूप दीप अर्पण करा आणि नैवेद्य अर्पण करा. मानसिक शांती मिळते, समाधान मिळते आणि गुरूंची सेवा केल्याबद्दल मनाला खूप काही समाधान देखील प्राप्त होते. जर तुम्ही स्वामी भक्त आहात तर तुम्ही नक्कीच स्वामी चरित्राचे पारायण वाचन करत असाल तर नक्कीच ते तुम्हाला प्रेरणा देणारे ठरेल आणि स्वामींच्या लीला त्यातून तुम्हाला माहीत होतील आणि मनाला समाधान मिळेल, आनंद मिळेल की तुम्ही स्वामींच्या त्या लीला ऐकत आहात, वाचत आहात, याचा अनुभव तुम्हाला आनंददायक असेल. तेव्हा स्वामी चरित्राचं पठण करा, तुम्हाला प्रेरणा मिळेल. घरातील एखादा तुम्हाला आवडणारा कोपरा देवाच्या ध्यानासाठी ठेवा, स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा. तिथे बसून रोज नित्यनेमाने तुम्ही स्वामींचे पाठ वाचू शकता, चरित्र वाचू शकता किंवा नामस्मरण करू शकता. श्री स्वामी समर्थ हा जप श्रद्धेने केल्यास तुम्ही पाहाल की तुमचे मन अधिक प्रसन्न राहत आहे. तुम्ही स्वतःला अधिक ऊर्जावान आणि शक्तिशाली पाहत आहात. शारीरिक शक्ती बलवान होण्यास किंवा मनातील काही इच्छा पूर्ण करण्यास स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा. मन एकाग्र होते, मनाची आणि बुद्धीची तल्लखता वाढू लागते आणि उपवास देखील होऊन तुमच्या मनाला आपण गुरुची सेवा करत आहोत असा भाव जागृत होतो. प्रत्येक दिवशी स्वामींचा नामस्मरण करा आणि नाममाला वाचा. इच्छा पूर्ण होतात आणि ज्या काही गोष्टीसाठी तुम्ही इच्छित साध्य करण्यासाठी, इच्छा पूर्ण होण्यासाठी ते वाचाल तेव्हा तेव्हा देवांचे आशीर्वाद येऊन तुमची इच्छा पूर्ण केल्या जाते. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फुलं अर्पण करा. तुमची केलेली सेवा स्वामी स्वीकार करतात. ही सेवा केल्याने मनाला अत्यंत समाधान आणि पवित्रतेचा अनुभव येईल. श्रद्धेने स्वामी समर्थांच्या मंदिरात एक नारळ अर्पण करा. आर्थिक अडचणी दूर होतील. त्यावर खडीसाखर ठेवायला विसरू नका. तुमची सर्वात मोठी इच्छा देखील पूर्ण करण्याची शक्ती स्वामी माऊली तुम्हाला प्रदान करतील.
धन लाभ होण्यासाठी गुरुवारी एक पिवळा रुमाल मंदिरात एखाद्या स्त्रीला अर्पण करा. त्यामुळे महालक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. गुरुवारी स्वामींच्या मंदिरात तुपाचा एक दिवा लावा. तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्हाला उन्नती, प्रगती आणि यश मिळू लागेल. घरात सतत स्वामींचा नाम जप सुरू ठेवा. आर्थिक चक्र सतत सुरू राहील, यश मिळत राहील. या काही उपायांसोबत तुमच्या इच्छाशक्तीत अधिक प्रबलता येण्यासाठी स्वामींचा नाम जप श्री स्वामी समर्थ करत राहा. जितका नाम जप तुमच्याच्याने घडत राहील तितकेच तुमचे प्रश्न सुटत असताना तुम्हाला अनुभव येऊ लागेल. श्री स्वामी समर्थ. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन लाभ करून देणाऱ्या, आर्थिक संपन्नतेने परिपूर्ण करणाऱ्या स्वामींच्या या उपायांना करून बघा आणि अनुभव घ्या. स्वामी माऊली तुम्हाला भरभरून देवोत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. ओम स्वामिनी निरंतर तुमचे स्वागत करते. चॅनलला पहिल्यांदा भेट देत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. ओम स्वामिनीला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.